नमस्कार, मी रोशन चटर्जी. TV news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सांगली जिल्ह्याच्या जत बाजारपेठेतील प्रतिष्ठित भांड्याचे व्यापारी श्री गजानन एंटरप्राइजेसचे मालक श्री रतन हेशी यांचा वाढदिवस मंगळवार दिनांक 31 डिसेंबर रोजी नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येला साक्ष ठेवून साजरा करण्यात आला. श्री रतन हेशी हे जत व्यापारपेठेतील युवा व्यापारी आहेत. अत्यंत मनमिळावू स्वभाव, निर्मळ मैत्री जपणारे व्यक्तिमत्व आहे. तसेच एक चांगले गायक कलाकार आहेत. किशोर कुमार फॅन्स क्लबच्या माध्यमातून अनेक ठिकाणी स्टेज शो सादर केलेले आहेत. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना शुभेच्छा देण्यासाठी यावेळी मित्रमंडळीच्या उपस्थितीत फेटा व पुष्पहार अर्पण करण्यात आले. जन्मदिनाचा केक कापून आनंद व्यक्त करण्यात आले. या प्रसंगी मल्लिकार्जुन हॉस्पिटल व मल्लिकार्जुन जनरल स्टोअरचे मालक श्री राजकुमार गुमताज, तसेच TV news Marathi वाहिनीचे संपादक नजीरबाई चटर्जी, सौदी कृषी उद्योग समूहाचे मालक श्री नारायण खोत, प्रसिद्ध कापड व्यापारी मुगली ब्रदर्सचे सर्वेसर्वा पेंटू मुगली, तसेच मुंडेच्या बॅग हाऊसचे मालक किशोर कुमार फॅन क्लबचे संस्थापक अध्यक्ष बबलू मुंडेचा आणि दिग्दर्शक के अजित कुमार या प्रसंगी उपस्थित होते. या वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याच्या प्रसंगी बबलू मुंडेचा यांनी यावेळी काय म्हणाले ते पाहूया.
जतमधील प्रतिष्ठित भांडी व्यापारी, आमचे बंधुतुल्य मित्र माननीय रतनजी हेसी, आज यांचा 59वा वाढदिवस त्यांच्या दुकानात आम्ही त्यांचे सर्व मित्र येऊन साजरा केला. त्यात आमच्या किशोर कुमार फॅन क्लबचे ते गुणी गायक किशोर कुमार म्हणून त्यांची ख्याती आहे. आवाज पण असा सेम किशोर कुमार सारखाच, अगदी व्यवस्थित, व्हॉइस ऑफ किशोर कुमार असे आमचे बंधुतुल्य मित्र रतनचंद हेसी यांचा आज वाढदिवसानिमित्त त्यांना भरभरून शुभेच्छा.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.